दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जयघोष आणि पुष्पांची वृष्टी, शंखाचा निनाद, तोफांची सलामी आणि फटाक्यांची आतषबाजी करत नेवासा तालुक्यातील भूलोकीचा स्वर्ग अशी ओळख असलेल्या श्री क्षेत्र देवगड येथे श्री दत्तजन्म सोहळा मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी बाबांच्या हस्ते पाळण्याची दोरी ओढण्यात आली. यावेळी झालेल्या जन्मोत्सव सोहळ्याच्या प्रसंगी दत्तनामाच्या जयघोषाने देवगड दुमदुमले होते. दत्त जन्मोत्सवाच्या निमित्ताने लाखो भाविकांनी भगवान दत्तात्रयांचे दर्शन घेतले. मंगळवार दिनांक 26 डिसेंबर रोजी श्री दत्त जयंती उत्सवाच्या निमित्ताने श्री गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख महंत श्री भास्कर गिरीजी महाराज आणि उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते पहाटेच्या सुमारास भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीस वेदमंत्रांच्या जयघोषात अभिषेक घालण्यात आला. यावेळी सकाळी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या पालखीचे मंदिर प्रदक्षिणा मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज, स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या समवेत हातात भागवत धर्माची पताका घेतलेले वारकरी, टाळ मृदुंगाचा गजर करणारे भजनी सेवेकरी सहभागी झाले होते. दुपारच्या सत्रात ब्रह्मवृंद मंडळींच्या उपस्थितीत 5 दिवस यज्ञमंडपात चाललेल्या श्री दत्त यागाची सांगता गुरुवर्य भास्करगिरी बाबांच्या हस्ते विधिवत पूजेने होम कुंडात श्रीफळ अर्पण करून पूर्णाहुती देऊन करण्यात आली. यावेळी दत्त यागाचे पौरोहित्य करणाऱ्या सर्व ब्रह्मवृंद मंडळींचा पाची पोशाख देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी दत्तयागामध्ये स्थापित केलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीची ब्रह्मवृंद मंडळींच्या उपस्थितीत वाजत गाजत प्रवरा नदी तीरावर नेण्यात आले. तेथे अवधूत स्नानाचा धार्मिक विधी वेदमंत्रांच्या जयघोषात पार पडला.